श्रद्धा, विज्ञान आणि मानसशास्त्राचा अनोखा संगम म्हणजे Pitrupaksh. भारतीय संस्कृतीत पितृपक्षाचे स्थान अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. हा फक्त धार्मिक विधीचा काळ नाही, तर असा प्रसंग आहे जेव्हा जिवंत व्यक्ती आपल्या दिवंगत पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. अशी मान्यता आहे की या काळात पितरांचे आत्मे पृथ्वीवर येतात आणि वंशजांनी केलेल्या श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानामुळे संतुष्ट होऊन त्यांना आशीर्वाद देतात. हा सोळा दिवसांचा कालखंड भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात येतो, जो साधारणपणे सप्टेंबर महिन्यात येतो. पुराण ग्रंथांनी पितृपक्षाला पितृऋण फेडण्याची संधी म्हणून वर्णन केले आहे. पण आपण मात्र याकडे आधुनिक दृष्टिकोनातून पाहिले तर आपल्या लक्षात येतं की परंपरा ही फक्त धार्मिक भावनेपुरती मर्यादित नाहीये. यामागे वैज्ञानिक, मानसशास्त्रीय आणि सामाजिक अशी अनेक कारणे गुंफलेली आहेत. म्हणूनच हजारो वर्षांपासून ही परंपरा आजही जिवंत आहे आणि समाजासाठी तितकीच महत्त्वपूर्ण देखील आहे. पितृपक्षाचा वैज्ञानिक आधार सर्वप्रथम हिंदू पंचांगाच्या रचनेत दिसून येतो. आपले पंचांग लुनिसोलर म्हणजेच चांद्रमास आणि सौरवर्ष या दोन्हींचा समन्वय साधणारे आहे. चांद्रवर्ष सौरवर्षापेक्षा साधारण अकरा दिवसांनी लहान असते. म्हणूनच Pitrupaksh दरवर्षी वेगवेगळ्या ग्रेगोरियन तारखांना येते. हा कालखंड नेहमी कृष्ण पक्षात येतो, जेव्हा चंद्र क्षीण होत जातो. आकाराने कमी होत जाणारा चंद्र हा समापन आणि आत्मचिंतन याचे प्रतीक मानला जातो आणि हाच पितृपक्षाचा गाभा आहे. याचाच अर्थ आहे भूतकाळाचे स्मरण करणे आणि जीवनाची क्षणभंगुरता स्वीकारणे. खगोलशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहता Pitrupaksh ज्या काळात येतो या काळात सूर्य उत्तरायणातून दक्षिणायनाकडे प्रवास करतो. भारतीय परंपरेत दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. दिवस लहान होऊ लागतो आणि रात्र मोठी होऊ लागते. हा ऋतुबदलाचा काळ असून हवामान आणि शरीराच्या चयापचयातही बदल होतो. म्हणून या काळात हलका आणि सात्विक आहार घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर्पणाद्वारे जलदान करणे हे शरीरशुद्धी आणि पर्यावरण संतुलनासाठी देखील उपयुक्त ठरते. मानसशास्त्र सांगतं की स्मृती आणि कृतज्ञता व्यक्त करणे हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. Pitrupaksh हा काळ माणसाला स्वतःच्या मुळांशी जोडतो. जेव्हा आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करतो तेव्हा आपल्याला जीवनाची सातत्यपूर्ण परंपरा लक्षात येते. आपले अस्तित्व केवळ आपल्यापुरते मर्यादित नाही, तर अनेक पिढ्यांच्या योगदानातून घडत आलेले आहे याची जाणीव होते. ही जाणीव अहंकार कमी करते आणि आत्मपरीक्षणाला प्रेरित करते. सामाजिक दृष्टिकोनातून Pitrupaksh एकात्मता वाढवतो. श्राद्ध आणि तर्पण हे सहसा कुटुंबाने एकत्र येऊन केले जाते. त्यामुळे कुटुंबियांमध्ये संवाद वाढतो आणि एकत्रित भोजन आणि वाटणीची परंपरा जपली जाते. याशिवाय पितृपक्षात गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान करण्याची देखील प्रथा आहे. त्यामुळे समाजातील करुणा आणि परस्पर सहाय्य भावना नक्कीच वाढीस लागते. अशा प्रकारे पितृपक्ष हा फक्त धार्मिक परंपरा नसून श्रद्धा, विज्ञान आणि मानसशास्त्र याचा सुंदर संगम आहे. तो आपल्याला स्मरण करून देतो की जीवन क्षणभंगूर आहे, आपण आपल्या पूर्वजांशी जोडले गेलेलो आहोत आणि समाजाप्रती आपली काहीतरी जबाबदारी आहे. त्यामुळे पितृपक्ष ही केवळ अंधश्रद्धा नसून तो जीवनाचा सखोल गाभा आहे, जो आजच्या पिढीसाठीही तितकाच महत्वाचा आहे. केवळ भारतातच नव्हे तर जगातल्या अनेक देशांमध्ये पितृपक्षाची परंपरा आहे, पण ती वेगवेगळ्या नावाने. पुढच्या व्हिडिओत याबद्दल नक्की जाणून घेऊया. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.